एक मिनिट
हो.
सर, बूमवर घ्या.
अरे लांब जा मग.
रोल.
हा, बाकी जरा हो मामा, बेचाळीस गावामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
बेचाळीस गावामध्ये सामान्य मतदारांकडून आणि सगळ्यांकडूनच चांगला प्रतिसाद आहे. आतापर्यंत केलेली जी विकास कामं आहेत त्या विकास कामाच्या विश्वासावर सगळ्या मतदारांचा पूर्णपणे कामांवरती विश्वास असल्यामुळे चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे.
तुम्ही विरोधी पक्षाकडनं सांगितलं होतं की विकास कामे काही केलेली नाही, रस्त्याची अवस्था फार वाईट आहे.
नाही, विकास कामं जर आपण बघितली तर पंधरा वर्षापूर्वी ही गावं जोडल्यानंतरची काय परिस्थिती होती रस्त्याची आणि आता काय परिस्थिती आहे ही माझ्यापेक्षा मतदारांना विचारलं तर कळेल.
राजा का बेटा राजा नहीं होगा, जो हकदार होगा वही अ, काबिल होगा वही हकदार होगा, असं बोललं.
शंभर टक्के बरोबर आहे. राजा का बेटा राजा नहीं होगा, जो सही हकदार आहे, जी ज्याच्यात धमक असती तोच रा राजा बनत असतो. त्याच्यामुळं मला खात्री आहे, आमच्या सगळ्या केलेल्या कामांवरती मला खात्री आहे, मी केलेल्या कामांवरती मला खात्री आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या कामांवरती जनतेला पण खात्री आहे. त्यामुळे
एकीकडे एकीकडे जनतेतून तुम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे, तरी देखील वारंवार हुकुमशाही दडपशाही मोडीत काढण्यासाठी संधी द्या असं देखील बोललं जाते, काय वाटतं?
ज्यांच्या नेतृत्वाखाली समोरचा उमेदवार निवडणूक लढत आहे त्यांची दडपशाही कशी आहे ही सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे आणि आमच्याकडं कशा पद्धतीनं लोकशाही आहे ही पण सगळ्या मतदारसंघात माहीत आहे. आम्ही काही त्यांच्या एवढे मोठे नेते मंडळी नाही. जी दडपशाही ज्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही निवडणूक लढताय त्यांची दडपशाही आहे, तिथं जाऊन चौकशी करा म्हणावं खरी लोकशाही आहे का नाही.
तुम्हाला फोन पेला जी लोकांनी पैसे वगैरे पाठवले त्याचा इफेक्ट तुम्ही म्हणताय की अजूनपर्यंत दिला नाही त्यांनी.
अजिबात द्यायची काय कारण नाही, कारण ह्या अभिजित पाटलाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी ही षडयंत्र रचून ही फोनपेवर पैसे पाठवण्याचा उद्योग केला आणि सोशल मीडियावर बदनामी ह्यांनीच केली. त्याच्यामुळं मराठा समाजाला माहीत आहे काम कोण करतंय आणि कोण नाही ते.
विकासाचा कुठलं काय विजन सांगतो लोकांना?
आत्ता सध्या जे सगळ्यात महत्त्वाचे मतदारसंघातले प्रश्न आहेत, माढा तालुक्यामध्ये पाण्याचे प्रश्न आहेत, पंढरपूरच्या बेचाळीस गावामध्ये लाईटचे प्रश्न आहेत, वाड्या वस्त्यावरचे रस्त्याचे ज्या काय पाणंद रस्ते आहेत त्याला प्राधान्याने पुढच्या काळात आम्ही काम करणार आहे. त्यानंतर ज्या सगळ्या प्राथमिक शाळा आहेत त्याला अजून अपग्रेड करायच्या दृष्टीनं त्यासाठी प्रयत्न करणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत.
सोलापूर जिल्ह्यात मध्ये शरद पवार दोन सभा घेणार आहेत, ते म्हणजे करमाळा आणि माढा, काय सांगू?
त्यावरती मी काहीच बोलू शकत नाही, कारण तो शेवटी त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे.
प्रवेश झाले.
अजिबात नाही. आपण मतदारामध्ये जाणून घ्या, त्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की इम्पॅक्ट आहे का नाही. चालेल.